आता दाण्याचं कूट घालूया. भाजलेलं दाण्याचं कूट आहे आणि आज माझ्याकडे तिळाचं कूटही आहे, म्हणून मी एक चमचा तिळाचं कूट घालते. हेही भाजून केलेलं तिळाचं कूट आहे, त्यामुळे आपल्या भरताला छान खमंगपणा येणार आहे. पण तिळाचं कूट नसेल तर भरीत करायचं अडायला नको, नाही घातलं तरीसुद्धा चालतं. आपलं वांगं न भाजताचं केलेलं भरीत करून अगदी तयार झालंय बघा. किती सुंदर झालेलं आहे, इतका सुंदर वास सुटलाय घरामध्ये, मस्त. आणि वांगही खूप कोवळं होतं, त्यामुळे अगदी पाच मिनिटात ते छान शिजून आलं. आपलं वांगं न भाजताचं भरीत तयार. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण वांगं न भाजता त्याचं चविष्ट चटपटीत भरीत कसं करायचं हे बघणार आहोत. पारंपरिक पद्धतीने नेहमी आपण वांगं गॅसवर भाजून घेतो आणि मग भरीत करतो. त्या पद्धतीने सुद्धा वांग्याचे तीन प्रकारचे तीन प्रकार भरताचे यापूर्वी मी दाखवलेले आहेत. आज आपण वांगं न भाजता करणार आहोत. त्याचं कारण असं आहे की पावसाळ्याच्या दिवसात बरेचदा वांग्यामध्ये कीड आढळून येते आणि वांगं जर आपण तसंच गॅसवर भाजलं तर भाजल्यानंतर आपल्याला ती कीड लक्षात येऊ नाही शकत. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात तरी निदान आपण वांगं न भाजताच भरीत केलेलं केव्हाही चांगलं. तुम्ही आज ही रेसिपी पाहिलीत तर नक्कीच तुम्ही सुद्धा वांगं न भाजता भरीत कराल. करायला सोपं आहे, चवीत काहीही बदल नाहीये, तुम्हाला निश्चित आवडेल. पहिल्यांदा साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण इथे वांगं न भाजता भरीत करतोय. वांगं जेव्हा आपण भाजून भाजून घेतो तेव्हा त्याचं साल सुटून येतं, आपण ते काढून टाकतो. आज आपण न भाजता करणार आहोत, त्यामुळे पहिल्यांदा या वांग्याचे आपल्याला सालं काढून त्याच्या पातळ फोडी करून घ्यायच्या आहेत. हे वांगं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, पुसून घेतलेलं आहे. अंदाजे पाव किलो वजन आहे. आणि वांगं घेताना लक्षात काय घ्यायचं, वांगं थोडंसं हाताने दाबून बघायचं, आतमध्ये घट्ट कडक भाग लागला तर तसं वांगं घ्यायचं नाही. जरासं मऊ असलेलं वांगं घेतलं तर त्यामध्ये बियांचं प्रमाण कमी असतं. इथे कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर बारीक चिरून. पाव टीस्पून जिरेपूड आहे, अर्धा टीस्पून धनेपूड आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. मीठ चवीनुसार आपल्याला घालायचं आहे. अर्धा टीस्पून इथे लाल तिखट घेतलेलं आहे. पाच सहा कडीलिंबाची पानं अगदी बारीक चिरून घेतली आहेत. बारीक चिरून घेण्याचं कारण असं की त्यामुळे आपल्या भरीत भरीत खाताना कडीलिंबाची पानं पण आपली खाल्ली जातात. मोठी मोठी पानं आली तर ती आपण बाजूला काढून टाकतो.
एका हिरव्या मिरचीचा ठेचा बारीक क्रश करून घेतलेला आहे. इथे अर्धा टीस्पून आलं लसूण पेस्ट घेतली आहे, ही सुद्धा आपण घरी केलेली आहे. भाजून केलेलं दाण्याचं कूट, सालं न काढता केलेलं दाण्याचं कूट आहे हे दोन टेबलस्पून एवढं घेतलं आहे. दाण्याचं कुटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. एक टीस्पून एवढी साखर घेतलेली आहे आणि दोन टेबलस्पून तेलाची आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. फ्राय पॅनमध्ये आपण तडका करतोय, त्यासाठी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल तापलंय, आता त्याच्यामध्ये आपण मोहरी घालूया. मोहरी ता-, चांगली तडतडली की मग जिरंही घालायचं आहे. त्यामध्ये थोडासा हिंग घालणार आहे, पाव टीस्पून. हळद आत्ता घालणार नाहीये. आणि आता या तडक्यामध्ये आपण हे कट करून ठेवलेलं वांग जे आहे ते घालूया. वांग काळं पडू नये म्हणून मी पाण्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे अजिबात वांग काळं पडलं नाहीये. आणि त्याचे पातळ पातळ कात्र्यांसारखे आपण काप करून घेतले. आपण वांग्याच्या फोडींवर पाणी घातलेलं नाहीये, आपल्याला तेलावर वाफवून घ्यायचंय. झाकण ठेवूया आणि चार ते पाच मिनिटं वाफवून घेऊया. आपण झाकण ठेवून पाच मिनिटं वांग वाफवून घेतलंय. बघू शकता तुम्ही वांग्याचा रंग बदललेला आहे. आपण भाजून घेतो वांग तसाच रंग आलाय की नाही. आता आपण काय करायचं, हे बाजूला बाजूला करून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपल्याला हिंग, हिंग आपण घातलाय, हळद, कडीलिंब, हिरवी मिरची सगळं घालायचंय आपल्याला. आता हळद घालतेय, कडीलिंबाची पानं, मिरचीचा ठेचा, आलं लसूण पेस्ट. तर हे सगळं आपल्याला थोडंसं परतायचंय, म्हणजे त्याचा कच्चेपणा जाईल आणि छान सगळे भरताला चव लागेल त्याची. इथे बघू शकता तुम्ही वांग्याची फोड आपण दाबली तर छान बारीक होत आहे. खूप सुंदर आपलं वांग भाजलं गेलेलं आहे. आता त्याच्यावरती आपण धने जिऱ्याची पूड घालूया.
लाल तिखट, तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करायचं. मीठ घालूया, साखर. तुम्ही कधी साखर घालून भरीत केलं नसेल तर अवश्य साखर घालून करून बघा, खूप छान चव वाटते. कोथिंबीर घालूया भरपूर. कांदा घालायचा आहे, कांदा वाफवायचा नाहीये तेलावर, कच्चाच कांदा घालतोय. आता मी गॅस बंद करते आहे. एकदा सगळं हलवून घेते. आपल्याला अजून त्याच्यामध्ये दाण्याचं कूट घालायचं आहे. असं दाबून दाबून घ्यायचं म्हणजे आपोआपच ते वांग छान ठेचलं जातं. आता दाण्याचं कूट घालूया, भाजलेलं दाण्याचं कूट आहे. आणि आज माझ्याकडे तिळाचं कूटही आहे म्हणून मी एक चमचा तिळाचं कूट घालते. हेही भाजून केलेलं तिळाचं कूट आहे, त्यामुळे आपल्या भरताला छान खमंगपणा येणार आहे. पण तिळाचं कूट नसेल तर भरीत करायचं अडायला नको, नाही घातलं तरीसुद्धा चालतं. आपलं वांगं न भाजताचं केलेलं भरीत करून अगदी तयार झालंय बघा. किती सुंदर झालेलं आहे, इतका सुंदर वास सुटलाय घरामध्ये, मस्त. आणि वांगही खूप कोवळं होतं, त्यामुळे अगदी पाच मिनिटात ते छान शिजून आलं. आपलं वांगं न भाजताचं भरीत तयार झालेलं आहे. थोडंसं गार्निशिंग करायला कोथिंबीर घालतेय. या भरतामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एक टेबलस्पून एवढं गोड दही घालून सुद्धा खाऊ शकता, तसंही भरीत खूप सुंदर लागतं. आज तुम्हाला माझा हा वांगं न भाजता केलेल्या भरिताचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स अगदी लगेच तुमच्यापर्यंत येऊन पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.